दारात तुळस नवला रुकळस देवार्यात तुझा मान कलाप्रेमी आमदार माननीय अनिल भाऊ बाबा यांचं दुःखद निधन भावपूर्ण श्रद्धांजली माझा आनंद शोकाकुल कला विकास मंडळ विटा संस्थापक तातासाहेब कोळे अध्यक्ष सुनील शाह कार्यवाह महेश आमचे आधारस्तंभ खानापूर अटपाडीचे भाग्यविदाते आमदार वैभव बाबर यांचे दुःख निधन भावपूर्ण श्रद्धांजली एन व्ही बी न्यूज पेपर एजन्सी एन व्ही बी न्यूज मराठी व भंडारे परिवार बिटा आमचे आधारस्तंभ

हमसे आधार स्तंभ खनापुर पटड़ी से भाग्य विधाता के आमदार श्री गोबाबा हरयानसे दुःखद निधन भावपूर्ण श्रद्धांजलि तो जैन समाज विटा व श्री पार्श्वनाथ नगरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेटा यानसे तरफे भावपूर्ण श्रद्धांजलि Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn सात जानेवारीला मी स्वतः स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित अशी वेळ आमच्यावर येईल स्वप्नात देखील मला देखील माहीत नव्हतं मुख्यमंत्री मोदयांना देखील हा प्रसंग अतिशय आमच्या दृष्टीनं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीनं देखील अतिशय महत्वाचा आहे आणि ह्याच्यातनं नाही त्यांच्या चिरंजीवांना स्वतः समाजासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी सामाजिक काम करावं लागेल आणि त्यांची जी स्वप्न होती ती पूर्ण करण्याचा आटोपाट प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे आणि आम्ही देखील कुटुंबातले म्हणून सोबत आहोत मुख्यमंत्री मोदी देखील सोबत आहोत परंतु आजचा प्रसंग हा आमच्या नशिबामध्ये देखील आम्हाला वाटलेलं नव्हतं आणि एक शिस्तबद्ध मार्गदर्शक आज आम्ही हरपलाय आहे याची जाणीव आम्हाला सगळ्यांनाच आहे आणि म्हणून मी पक्षाच्या वतीनं माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहत असताना एवढंच सांगेन की त्यांची जी काही स्वप्न होती ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे त्यांच्या कुटुंबासमोर आहोत त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत आहोत आणि त्यांच्या कुटुंबाला याच्यातनं सावरण्याची हो। कमेशराना शक्ती देव एवढीच या ठिकाणी मी त्यांना शेवटचं बोलण्यापेक्षा सात तारखेला मी स्वतः उपस्थित होतो त्याच्यानंतर अनेक वेळा मी त्यांच्याशी बोललो हक्कानं ते मला काम सांगायचे कारण मी देखील ज्यावेळी एन सी पी मध्ये होतो त्यावेळी त्यांच्यासोबत काम केलेलं होतं आणि माझं आणि त्यांचं एक विलक्षण वेगळं नातं होतं आणि मला पण गेले काही इथे बोलता येत नाही परंतु आमचं मार्गदर्शक हरपला याची खंत आणि दुःख नक्कीच भाऊनबद्दलचा प्रसंग एक महिन्यापूर्वीचा जर तुम्हाला सांगायचं झाला तर स्वतःच्या कामापेक्षा जनतेची कामं आणि मतदारसंघातल्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे ही त्यांची भावना होती नागपूरच्या कॅबिनेटला मी आणि शंभूराज देसाई असताना आम्ही त्यांना फोन केला की इथं जो प्रकल्प आहे तो प्रकल्पाचा प्रस्ताव हा मुख्यमंत्री मोदयांनी कॅबिनेटमध्ये आणला आहे त्यावेळी देखील त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं अरे किती दिवस मला तुम्ही सांगताय त्याचा पाठपुरावा करतोय आणि त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं नाही की ते कॅबिनेटच्या बाहेर बसलेले आहे आणि ज्यावेळी तो प्रस्ताव मंजूर झाला त्यावेळी आम्ही त्यांना फोन करून सांगितलं आपल्याला आश्चर्य वाटेल की माणसाचा दिलदारपणा किती असतो आम्ही जेव्हा कॅबिनेट संपवून बाहेर गेलो गे तीन शाली आणि तीन बुके आणलेले होते त्याच्यातला एक शाल आणि बुके त्यांनी मुख्यमंत्री मोदयांना दिला एक दिला एक दिला त्यांचं जे वाक्य आहे ते जनतेच्या प्रती महत्वाचं आहे की माझं स्वप्न हे कधी पूर्ण होणार याबद्दल मला प्रचंड प्रश्नचिन्ह होत परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला दिलेला आणि विशेषतः माझ्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला दिलेला प्रश्न सोडवला त्याच्यामुळं मी कायमस्वरूपी वयानं त्यांच्यापेक्षा मोठा असल्यामुळं तुमच्यापेक्षा मोठा असल्यामुळं मी आशीर्वाद रूपी कायमस्वरूपी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे ही त्यांची भावना जी होती की आमच्या प्रती म्हणण्यापेक्षा जनतेप्रती होती का पाण्याप्रती होती म्हणून असं नेतृत्व आम्ही हर हरपलं असं नक्कीच दुःख आम्हाला